ऐन सणासुदीच्या दिवसात किंवा काही खास ओकेजन असेल त्यावेळी चेहऱ्यावर मोठा असा pimple आलेला आपल्यापैकी सगळ्यांनाच एकदा तरी अनुभव हा आला असेलच. घरोघरी गणपतींचं आता उत्साहात आगमन हे झालेलं आहे आणि आता इथून पुढे 10 दिवस गणपतीच्या निमित्तानं आपण घरी मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे किंवा मग कॉलनीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतातच. शिवाय लवकरच गौरींचं सुद्धा आगमन होणार आहे. अशा कार्यक्रमांना जाताना आपण छान मस्तपैकी रेडी होतो, पण याच वेळी जर चेहऱ्यावर एखादा pimple दिसला तर मग मात्र आपला सगळा मूड बिघडतो. म्हणूनच अगदी सणासुदीच्या काळात चेहऱ्यावर पिंपल्स नको असतील तर काय केलं पाहिजे याबद्दल काही खास टिप्स आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला, pimple हा अचानक का होतो? एरवी कदाचित पिंपल्सचा जास्त त्रास होत नाही, पण खास प्रसंगाच्या आधीच तो का दिसतो? खरं तर यामागे एक मोठं कारण आहे, ते म्हणजे आपली बदललेली लाईफस्टाईल. सणासुदीच्या आधी आपल्याला खूप जास्त स्ट्रेस असतो, यामुळे शरीरात कार्टिसोल नावाचं स्ट्रेस हार्मोन हे वाढतं आणि हे हार्मोन वाढलं की ऑइल ग्लँड्स ह्या खूपच ऍक्टिव्ह होतात. ऑइल जास्त तयार झालं की पोर्स आपले क्लॉग होतात आणि अचानक पिंपल्स येऊ लागतात. दुसरं कारण म्हणजे आपलं बिघडलेलं डाईट सुद्धा यामागे मोठं कारण आहे. सण म्हटलं की गोडधोड, मिठाई, लाडू, मोदक, तळलेले पदार्थ आपल्या पुढ्यात असतात आणि म्हणूनच शुगर आणि ऑइल हे पिंपल्स येण्याचं मुख्य कारण बनतात. तर सणवाराच्या दिवसात झोपेचं आपल्याला बंधन राहत नाही, रात्री उशिरापर्यंत आपलं जागरण हे चालू असतं. झोप कमी झाली तरी स्किन रिपेअर प्रोसेस ही डिस्टर्ब होते आणि आपल्या चेहऱ्यावर ब्रेकआउट सुद्धा दिसायला हळूहळू सुरुवात होते आणि मग आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स ही येऊ लागतात. याशिवाय महिलांमध्ये हार्मोन्स हा एक खूप मोठा फॅक्टर मानला जातो. तुमची पिरियड सायकल जर जवळ आली की इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे लेवल बदलतात. हा बदल थेट आपल्या स्किनवर दिसतो आणि आपल्या चेहऱ्यावर लगेच pimple येतात. काहींना दर महिन्याला फिक्स्ड जागी pimple येतो, त्यामुळे जर सणाचा दिवस आणि आपली पिरियड सायकल सोबत जुळून आली तर त्या दिवशीचा pimple ऑलमोस्ट आलाच समजा तुमच्या चेहऱ्यावर. आणि अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे हेवी मेकअप किंवा मग चुकीचे skin care प्रोडक्ट तुम्ही यूज करणं. आपण बऱ्याचदा छान रेडी होतो, बऱ्याचदा आपण नवीन प्रोडक्टचा सुद्धा एक्सपेरिमेंट करून बघत असतो. सणवाराला आपण मार्केटमधून नवीन क्रीम्स किंवा फाउंडेशन आणले आणि ते आपल्या स्किन टाईपला जर सूट नाही झाले तर आपले पोर्स हे क्लॉग होऊन सुद्धा pimple येऊ शकतात, हे अगदी स्वाभाविक आहे. आता यासाठी तुम्हाला घरच्या घरी काही सोपे उपाय सुद्धा नक्की करता येऊ शकतात. तर ते कोणते? तुम्ही स्वच्छ कपड्यात आईस क्यूब गुंडाळून काही सेकंद तुमच्या pimple वर हलक्या हाताने मसाज करा, यामुळे सूज आणि लालसरपणा हा लगेचच कमी होतो. शुद्ध मधामध्ये नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, यात छोटासा थेंब जर तुम्ही रात्री तुमच्या पिंपलवर लावून ठेवला तर सकाळी तुम्हाला लगेचच फरक हा जाणवेल. ॲलोवेरा जेल हा एक अजून चांगला उपाय आहे, कारण त्यामुळे आपल्या स्किनला छान कूलिंग इफेक्ट मिळतो, इन्फ्लामेशन यामुळे कंट्रोल राहतं आणि ॲलोवेरामुळे हिलिंग प्रोसेस सुद्धा जलद रिपेअर होते. काहींना मुलतानी माती किंवा सँडलवूडची पेस्ट लावणं सुद्धा याचा सुद्धा चांगला उपयोग दिसतो. तुमच्या स्किनला हा ऑप्शन सूट होत असेल तर हा नक्की तुम्ही वापरून बघा. पण हे सगळं करताना तुम्हाला कंटिन्युटी ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मैत्रिणींनो, याशिवाय काही केल्या जर तुमचा pimple जात नसेल तर मेकअप करताना काही हॅक वापरून तुमचा लुक तुम्ही मॅनेज करू शकता. या मेकअप हॅक्समुळे तुम्हाला तात्पुरतं सोल्युशन हे नक्कीच मिळू शकतं. तर ते कोणतं ते आता बघूयात. सर्वात पहिली स्टेप आहे ते म्हणजे मेकअप करण्याआधी स्किनवर छान अशी आईस थेरपी करून तुमच्या स्किनवरचा रेडनेस हा कमी करा आणि त्यानंतर ॲलोवेरा जेलचा हलका एक बेस लावा. जर ग्रीन टिंटेड कन्सिलर असेल तर तो डॅप करा, कारण ग्रीन शेड रेडनेस न्यूट्रलाइज करतो. त्यावर आपल्या स्किन टोनला मॅच होणारा तुमचा कन्सिलर हळूच टॅप करा आणि नंतर हलका असा कॉम्पॅक्ट पावडर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर सेट करा. जास्त पावडर लावू नका, कारण असं केल्यानं तुमचा चेहरा हा खूप जास्त फ्लफी दिसू शकतो. नेक्स्ट म्हणजे जर तुम्ही हायलायटर जर वापरणार असाल तर पिंपल्सच्या एक्झॅक्टली वर हायलाइटेड करू नका. गालांच्या हेल्दी भागावर, नोज ब्रिज किंवा ब्रो बोनवर थोडासा हायलाइट केल्यावर आपलं लक्ष हे नॅचरल ग्लोकडे जातं आणि pimple हा तुमच्या चेहऱ्यावरचा इतका उठून दिसत नाही. आणि त्याचप्रमाणे डार्क लिपस्टिक किंवा बोल्ड आय मेकअप केल्यानं तुमचा फोकस हा चेहऱ्यावरच्या इतर फीचर्सकडे जातो. हे जर तुम्ही हॅक वापरून बघितले तर नक्कीच तुमचा pimple हा फेड आउट होऊ शकतो. आणखी एक सिक्रेट म्हणजे पिंपल्स पॅच. हे ट्रान्सपरंट छोटे स्टिकर्स असतात जे पिंपल्सवर लावून त्यावर मेकअप केला तर तो बंप हा कमी दिसतो आणि इन्फेक्शन सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर पसरत नाही. याला जर दुसरा ऑप्शन तुम्ही मागत असाल तर घरगुती रेमेडी तुम्ही करू शकता. पिंपल्सवर थोडा डायल्युटेड हनी तुम्ही हलक्या हाताने वापरू शकता किंवा कॅलमाइन लोशन तुम्ही काही मिनिटं लावून ठेवू शकता. त्याने पिंपल्सची सूज आणि रेडनेस हा कंट्रोल होतो. त्यानंतर तुम्ही मेकअप केल्यावर कव्हरेज अजूनच स्मूथ मिळतं. या हॅक पिंपल्सना हाईड करण्यासाठी तुम्हाला प्रचंड बेनिफिशियल या नक्कीच ठरणार आहेत. याशिवाय स्किनची काळजी तुम्ही कशी घ्याल तर सणासुदीच्या काळात खूप जास्त तेलकट तुपकट पदार्थ खाल्ले जातात, ते खाणं तुम्ही थोडं टाळा. तेलकट तुपकट पदार्थ थोडं लिमिटमध्येच खा. दुसरं म्हणजे पाणी भरपूर प्या, यामुळे तुमची बॉडी पूर्णपणे डिटॉक्स होण्यासाठी नक्कीच मदत होईल. शरीरातले विषारी पदार्थ यामुळे बाहेर पडण्यास मदत होईल. शरीर शुद्ध असेल तर आपोआपच पिंपल्स येण्याचं प्रमाण हे कमी होईल. तिसरं म्हणजे आठवड्यातून 2 वेळा स्टीम घ्या. वाफ घेतल्यामुळे स्किनवरचे ब्लॉक पोर्स हे ओपन होतात, त्याच्यातली घाण ही निघून जाते आणि त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. चौथं म्हणजे चेहऱ्यावर कोणताही नवा स्क्रब या फेस्टिव्ह सीझनला ट्राय करणार असाल तर तो स्क्रब त्वचेवर जोरजोरात चोळू नका, हलक्या हातानं चेहऱ्यावर मसाज करा. पाचवं म्हणजे चेहऱ्यावर मेकअप ठेवून अजिबात झोपू नका. मेकअप धुतल्यानंतर मॉइश्चरायझर किंवा मग तूप लावून तुम्ही हलक्या हातानं चेहऱ्याला छान मसाज करा. दिवसातून 3 ते 4 वेळा तुमचा फेस हा चांगल्या प्रकारे क्लीन करा. या काही गोष्टी लक्षात ठेवला तर सणासुदीच्या दिवसात सुद्धा तुम्हाला छान असा ग्लो करता येईल. पिंपल्स काही हार्मोन्स बिघडले तर येतीलच, पण त्यावर तुम्ही अशा पद्धतीनं skin care किंवा beauty हॅक्स वापरले तर पिंपल्सचा प्रॉब्लेम हा तुमचा नक्कीच सॉल्व्ह होऊ शकतो. पण या फेस्टिव्ह सीझनला तुम्हाला याचा प्रचंड फायदा होईल, हे नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे रिझल्ट सुद्धा आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि lokmat sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.